धुलीवंदनाच्या साहित्यावरून खुलेआम आचारसंहितेचा भंग, प्रशासनाचे दुर्लक्ष. पिचकारी आणि इतर साहित्यावर योगी आदित्यनाथ आणि मोदींचे फोटो, डबल इंजिन सरकारचा उल्लेख असणाऱ्या साहित्याची सर्रास विक्री. होळी आणि धुलिवंदनाच्या निमित्ताने बुलढाण्यात विविध रंग आणि पिचकारी यांनी बाजारपेठ सजली आहे. अशातच पिचकारीसह इतर साहित्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ यांचे फोटो आहेत. सोबतच डबल इंजिन सरकारचा उल्लेख करत कमळ चिन्ह देखील छापलेले आहेत. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यामुळे मतदार प्रभावित होणार नाहीत असे सर्व बॅनर, पोस्टर, चिन्ह लपवण्यात आले आहेत. मात्र दुसरीकडे बाजारपेठेतून खुलेआम आचारसंहितेचा भंग केला जात असल्याचे निदर्शनास येत आहे. याकडे निवडणूक विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे हा आचारसंहितेचा भंग नाही का, असा सवाल उपस्थित होत आहे. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.